नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त अप्रतिम दमदार असे भाषण शिकणार आहोत. रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन, गावातील प्रतिष्ठित नागरिक व माझ्या बालमित्रांनो, सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या प्रिय भारत देशाला इंग्रजी राजवटीच्या पारतंत्र्यातून 15 August 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. आपल्यासाठी 1947 हे साल म्हणजे ऐतिहासिक साल होय. माणूस असो वा देश असो, स्वातंत्र्यासारखे दुसरे सुख नाही हे जाणूनच भारतीय स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपले प्राण पणाला लावून प्रयत्न केले. या सर्व देशभक्तांचे मार्ग वेगवेगळे असले तरी ध्येय एकच होते आणि ते म्हणजे भारताचे स्वातंत्र्य. इंग्रजांनी 150 वर्ष भारतावर राज्य केले. जुलूम, दडपशाही, अन्याय, अत्याचार यामुळे भारतीय जनता दुःखाने होरपळून निघाली. पंडित नेहरू, सावरकर, महात्मा गांधीजी, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू अशा अनेक कितीतरी नेत्यांनी स्वातंत्र्यासाठी आपले सर्वस्व अर्पण केले. कित्येक क्रांतिकारक फासावर चढले तर अनेकांनी आपली सर्व हयात तुरुंगवासात घालवली. अनेकांच्या बलिदानाने हे स्वातंत्र्य मिळाले आहे. भारताचे स्वातंत्र्य टिकवण्याचे काम आपल्याला करायचे आहे. आजच्या दिवशी या महान देशभक्तांचे स्मरण करून त्यांच्या स्वप्नातील भारत देश निर्माण करण्यासाठी सर्वांनी निश्चय करून देशहितासाठी सदैव तत्पर राहण्याचा निर्धार करूया. देशासाठी प्राणपणाला लावलेल्या क्रांतीवीरांना शतशः प्रणाम. जय हिंद, जय भारत.